जुड़ी हुई हूँ और मैं चाहती हूँ कि सब किसी न किसी स्पोर्ट्स से जुड़े फिट रहने के लिए, चाहे वो रनिंग है, योगा है या कोई भी स्पोर्ट्स एक्टिविटी है, मैराथन है, क्योंकि हमारा शरीर ही सबसे अ, सर्वप्रिय है. अगर हम फिट हैं तो माइंड फिट है. वही बात है कि हेल्दी माइंड, हेल्दी बॉडी, सब. तो बिल्कुल सभी पार्टिसिपेंट्स को मैं गुड लक कहना चाहूंगी. जो आप पार्टिसिपेट कर रहे हो किसी भी स्पोर्ट्स एक्टिविटी में, मैराथन में, तो सबको गुड लक, हेल्दी रहो, हैप्पी रहो. Thank you.
नमस्कार, जनहित एक्सप्रेस न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. बाराव्या वसई विरार महानगरपालिका मॅरेथॉन स्पर्धेत तुटले अनेक विक्रम. कालिदास हिरवेने पुरुषांची पूर्ण मॅरेथॉन जिंकली. पुरुषांमध्ये रोहित वर्मा आणि महिलांमध्ये सोनिका हाफ मॅरेथॉनचे विजेते. विरार: थंड वाऱ्याची झुळूक आणि आल्हाददायक हवामानाचा पुरेपूर वापर करीत बाराव्या वसई विरार महानगरपालिका मॅरेथॉनमध्ये V V M C M half मॅरेथॉनमध्ये उच्चभ्रू खेळाडूंनी कोर्स रेकॉर्ड आणि वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केली. रविवार आठ डिसेंबर रोजी देशातील सर्वोत्कृष्ट मॅरेथॉन स्पर्धेपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या स्पर्धेमध्ये अठ्ठावन्न लाख रुपयाची बक्षीस रक्कम देण्यात आली. दोन तास अठरा मिनिटे आणि एकोणीस सेकंदाच्या वेळेसह साताऱ्याच्या कालिदास हिरवेंचा कोर्स रेकॉर्ड केवळ पाच सेकंदांनी चुकला, परंतु त्याने चांगली धाव घेत पुरुषांची मॅरेथॉन स्पर्धा जिंकली. हिरवे यांच्या पाच सेकंद मागे त्यांचा जवळचा मित्र प्रदीपसिंग चौधरी राहिला. दोन वेळा विजेता, दोनदा उपविजेता आणि कोर्स रेकॉर्ड धारक मोहिते राठोडने दोन तास एकोणीस मिनिटं सहा सेकंद वेळेसह तिसरे स्थान पटकावले. आपले वैयक्तिक सर्वोत्तम खेळ पाच सेकंदांनी गमावलेले हिरवे यावेळी म्हणाले, मी येथे धावणे अनिश्चित होते आणि वसईतील एका मित्रासोबत मी बेचाळीस किमी अंतराने प्रशिक्षण घेण्याचे ठरवले होते, परंतु शेवटच्या क्षणी मी माझा विचार बदलला आणि या स्पर्धेत धावण्याचा निर्णय घेतला. हिरवे यांना बक्षीस म्हणून तीन लाख रुपये मिळाले. या स्पर्धेत चाळीस किलोमीटरपर्यंत पहिले तिन्ही स्पर्धक एकमेकाच्या अगदी जवळच्या अंतरावर होते. त्यानंतर तिसऱ्या विजयाच्या मार्गावर असलेला मोहित राठोड मागे राहिला. शेवटच्या लॅपमध्ये माझ्या शरीराने सहकार्य केले नाही. मी प्रथमच तिसरे स्थान पटकावत आहे. मी पुढच्या वर्षी परत येईन आणि कोर्स रेकॉर्डसह जिंकण्याचा प्रयत्न करेन, असे राठोड यांनी यावेळी सांगितले. राठोड यांनी दोन हजार बावीसमध्ये दोन तास अठरा मिनटं पाच सेकंदाचा कोर्स रेकॉर्ड केला होता.
दीपक कुंभार. दीपक कुंभार एक तास आणि सोळा सेकंद आणि म्हणूनच पाहायला मिळाले.
पुरुषांचा हाफ मॅरेथॉनमध्ये नौदलाच्या रोहित वर्माने नितेश रतवाला केवळ एक सेकंदाने मागे टाकत अव्वल दोन स्थानासाठी फोटो फिनिश केले.
दीपक कुंभार एक तास तीन मिनिटं आणि सोळा तृतीय क्रमांक दीपक कुंभार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. नितीश कुमार रंधवा.
उल्लेखनीय म्हणजे अव्वल पाच धावपटूंनी दोन हजार एकोणीसमध्ये अनिस थापाने सेट केलेला एक तास चार मिनिटं सदोतीस सेकंदाचा कोर्स रेकॉर्ड मोठ्या फरकाने मोडून काढला आणि वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी देखील नोंदवली. वर्मा यांना बक्षीस म्हणून दोन लाख रुपये मिळाले. सतरा किलोमीटरपर्यंत आघाडीवर असलेला कोल्हापूरचा दीपक कुंभार पोटरीच्या काफ दुखण्याशी झुंजत होता आणि तो र रंधवापेक्षा तीन सेकंद मागे मागे तिसऱ्या स्थानावर ढकलला गे ढकलला गेला. तो म्हणाला, माझ्या पायात दुखत असल्याने मी शेवटच्या दहा मीटरमध्ये पराभूत झालो. रोहित वर्माने यावेळी सांगितले की त्याला हा स्पर्धा मार्ग आवडतो. चांगल्या हवामुळे हवामानामुळे धावणे सोपे झाले आणि मला कोणतीही अडचण आली नाही. सोनिका, ती तिचे आडनाव वापरत नाही, हरियाणातील एका शेतकऱ्याची मुलगी आणि रेल्वे कर्मचारी, तिने महिलांची अर्ध मॅरेथॉन एक तास तेरा मिनिटं बावीस सेकंदाच्या वेळेसह जिंकली. हा केवळ एक कोर्स रेकॉर्ड नाही तर तिचे वैयक्तिक सर्वोत्तम देखील आहे. उजालाच्या नावावर जुना विक्रम एक तास तेरा मिनिटं तेहतीस सेकंद होता, जो तिने दोन हजार बावीसमध्ये स्थापित केला होता. हरियाणाची भारती एक तास तेरा मिनिटं एकावन्न से सेकंद गुणासह दुसऱ्या, तर साक्षी जड्याल एक तास चौदा मिनिटं एकावन्न गुणासह तिसऱ्या स्थानावर राहिली. ही एक चांगली शर्यत होती आणि गतविजेती प्राजक्ता गोडबोले थकलेली म्हणून सहभागी झाली नाही असली तर स्पर्धा अधिक चांगली झाली असती, असे सोनिका म्हणाली. सोनिकाला बक्षीस म्हणून दोन लाख रुपये मिळाले. दुसऱ्या क्रमांकावर असलेली भारती ही हरियाणाची आहे. स्पर्धा संपल्यानंतर बोलताना भारती म्हणाली की मला या स्पर्धेचा मार्ग व इथले वातावरण आवडते आणि मी पुन्हा परत येईन. उल्हासनगर येथील महाविद्यालयीन विद्यार्थिनी साक्षी जड्याल यावेळी म्हणाली की या स्पर्धेत पायलट वाहने आणि स्वयंसेवकांकडून मला खूप प्रोत्साहन मिळाले. येथे प्रथमच धावताना पाच किमीवर माझ्या पोटात दुखू लागले होते, परंतु मला स्वयंसेवकांनी खूप प्रोत्साहन दिले आणि मी शर्यत पूर्ण करू शकले. ऑलिम्पिक आणि राष्ट्रकुल पदक विजेती साक्षी मलिक हिने पंधरा हजार धावपटूंना या स्पर्धेची ब्रँड अँबॅसेडर म्हणून झेंडा दाखवला. तिने आपली प्रतिक्रिया देताना म्हणाली की या स्पर्धेत विविध वयोगटातील सहभागींचा उत्साह पाहून मी स्तब्ध झाले. अशा कार्यक्रमामध्ये तरुण आणि वृद्ध सहभागी होत आहेत हे चांगले आहे. प्रत्येकाने एक खेळ उ उचलणे आणि एखाद्याच्या कल्याणासाठी त्याचा पाठपुरावा करणे महत्त्वाचे आहे. तिने सर्व पदक विजेत्यांचे तसेच सहभागीचे अभिनंदनही केले. निकाल पुढीलप्रमाणे.
पूर्ण रे पूर्ण मॅरेथॉन कालिदास हिरवे दोन तास अठरा मिनटं एकोणीस सेकंद, प्रदीपसिंह चौधरी दोन तास अठरा मिनटं चोवीस सेकंद, मोहित राठोड दोन तास एकोणीस मिनटं सहा सेकंद, धनवत प्रल्हाद रामसिंग दोन तास एकोणीस मिनटं एकोणपन्नास सेकंद, अमित रमेश पाटील दोन तास पंचवीस मिनटं तेरा सेकंद. अर्ध मॅरेथॉन पुरुष सर्व रेकॉर्ड सर्व कोर्स रेकॉर्ड एक तास चार मिनटं सदोतीस सेकंद, रोहित वर्मा एक तास तीन मिनटं बारा सेकंद, नितेश कुमार रथवा एक तास तीन मिनटं तेरा सेकंद, दीपक कुंभार एक तास तीन मिनटं सोळा सेकंद, रिंकू सिंग एक तास चार मिनटं सात सेकंद, शुभम सिंधू एक तास चार मिनटं तेरा सेकंद. महिला सोनिका एक तास तेरा मिनटं बारा सेकंद, भारती एक तास तेरा मिनटं एकावन्न सेकंद, साक्षी जड्याल एक तास चौदा मिनटं एकवीस सेकंद, अर्चना जाधव एक तास चौदा मिनटं पन्नास सेकंद, तमशी सिंग एक तास सोळा मिनटं छत्तीस सेकंद. धन्यवाद.
Shukla, advocate, Bombay High Court, Snail to Gold का एक मेंबर हूँ। हमारे स्नेल टू गोल्ड से आज कुछ पैंसठ लोग यहाँ पे आए हुए हैं और जिस जिस साल से स्टार्ट हुआ है मैराथन, उस साल से हमारा ग्रुप यहाँ पे रिप्रेजेंट कर रहा है और ग्रुप का पॉजिटिव मोटिवेशन इसके लिए इन्वॉल्व है कि यहाँ पे ऑर्गेनाइजर जो है बहुत ही अच्छे हैं और जो रूट है वो बहुत ही बेहतरीन है, इलेक्ट्रल और बाकी चीजें बहुत बेहतरीन है, बहुत इंजॉयमेंट हुआ। आप लोगों से रिक्वेस्ट है, नेक्स्ट ईयर आप लोग थोड़ा सा ऑर्गेनाइजेशन के अंदर और थोड़ा थोड़ा कमी रह गई, उसको पूरा कीजिए। इस बार थोड़ा सा जोश की कमी रह गई, क्या कारण होगा उसको मुझे पता नहीं, बट ओवरऑल बहुत मजा आया। Please continue.
मेरा नाम प्रभाकर प्रसाद है, मैं वसई ईस्ट से हूँ और ये मेरा सेकेंड हाफ मैराथन है। काफी मजा आया, ये लास्ट बार भी किया था तो बहुत अच्छा लगा। और मैं हर साल अभी वसई विरार में पार्टिसिपेट करूंगा। ये फिटनेस के लिए मैं चाहता हूँ कि हर लोग एटलीस्ट साल में एक बार एक तो मैराथन करना चाहिए, सो that उनका क्या फिटनेस अच्छा रहेगा। और काफी अच्छा फैसिलिटीज था, लोग रोड पे थे। सबसे बेस्ट पार्ट ये है वसई विरार का कि, कि यहाँ पे लोग आपको मिलेंगे, रास्ते में मिलेंगे, चेयरअप कर रहे हैं, एनर्जी ड्रिंक्स मिलेगा, सब कुछ फैसिलिटीज पूरा अच्छा से है। प्लस यहाँ पहुंच के काफी रिलैक्स मिलता है। यहाँ पे डॉक्टर फैसिलिटीज है, रिकवरी फैसिलिटीज है, इवन खाना is to good.
आम्ही रिद्धिविनायक कॉलेज ऑफ नर्सिंग कडून आहोत, जीएनएम आणि बीएससी नर्सिंग कोर्स वाले. आम्ही मेसेज घेऊन आलो आहोत ऑर्गन डोनेशन, जे सर्वात मोठं दान आहे. So be a hero, be a champion, do organ donation.
Be a donor, be a hero. Be a donor, be a hero. Be a champion, be an organ donor.
अंगदान जीवनदान,
अंगदान जीवनदान, अंगदान जीवनदान, अंगदान महादान.
अंगदान जीवनदान, अंगदान महादान.
आले आहेत आणि आमचं जे आहे ना थीम आहे ना, ती प्रदूषणवरती आहे. सौर ऊर्जेचा वापर आहे इकडे. आमच्या शिक्षकांनी आम्हाला एक थीम दिली आहे, त्यासाठी आम्ही सगळे इकडे जमलेले आहेत. आमच्या आम्ही उत्कर्ष शाळेत आले आहेत आणि आम्ही सगळे स्टुडंटच आहेत आणि या रेसमध्ये आम्ही भाग घेतलाय फन मॅरेथॉन मध्ये.
काय वाटतं, लोकांनी जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा
हा, बरोबर. हा, सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, कारण अं, जे पेट्रोल डिझेल जे आपले आहेत ना, अं, जे इंधन आहे, त्याच्यामुळे आपल्या पर्यावरणात खूप हानी होते. त्यासाठी आपण जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा वापर केला पाहिजे इकडे. हा.
पर्यावरण संरक्षणासाठी.
हा, पर्यावरण संरक्षण. हा.
सौर ऊर्जा वापरू सतत,
इंधनाची करू बचत.
सौर ऊर्जा वापरू सतत,
इंधनाची करू बचत. सौर ऊर्जा एकच उपाय. सौर ऊर्जा एकच उपाय.
बचत करा ऊर्जेची,
प्रगती होईल देशाची.
बचत करा ऊर्जेची,
प्रगती होईल देशाची.
बचत करा, बचत करा,
सौर ऊर्जेचा वापर करा.
बचत करा, बचत करा.
सौर ऊर्जेचा वापर करा. अपारंपरिक ऊर्जा वापरू, पर्यावरणाचे रक्षण करू. अपारंपरिक ऊर्जा वापरू, पर्यावरणाचे रक्षण करू.
मैं इधर ईस्ट में रहता हूँ. मुझे विरार में रहते बीस साल हो गए थे और मैंने लास्ट स्कूल में पार्टिसिपेट किया था एक बार पांच किलोमीटर का रन, तो बहुत मजा आया था. तब I think ये फर्स्ट या सेकंड टाइम था और उसके बाद फिर कॉलेज आ गए. अभी सेकंड टाइम पार्टिसिपेट कर रहा हूँ, तो हाफ मैराथन पार्टिसिपेट किया, बहुत ज्यादा मजा आया. स्टार्टिंग के दस पंद्रह किलोमीटर तो बहुत अच्छे लगे, चेयरअप था, लोग बच्चे थे, उनसे बात करने में, उनसे हाथ मिलाने में बहुत मजा आया. लास्ट के आखिर के तीन किलोमीटर था, उसमें थोड़ा बहुत हालत खराब हो गया, काफी हुआ, लेकिन चेयरअप करते करते पहुंच के सबका मजा आ गया. फैसिलिटी बहुत अच्छी थी, हर जगह पे पानी था, आ, संतरे थे, एनर्जी ड्रिंक थे, मेडिकल फैसिलिटीज थे, कभी कभी कहीं पे वॉशरूम्स थे, तो बहुत मजा आया.
क्या मैसेज लेके आप देना चाहते हैं?
तो यही कहना चाहता हूँ कि मैराथन कैसे आ, रोज तो नहीं, हर महीने तो नहीं, लेकिन साल में एक बार तो भागना ही चाहिए, क्योंकि हेल्थ अच्छी रहती है, इतना मोटिवेशन रहता है. अगर आप नहीं भी भागते हो ना रोज, तो इतने सारे लोग को देख के ना भागने लगोगे. इतनी सारी भीड़, ऐसा लग रहा था पूरी नदी बह रही है लोगों की, इतना मजा आया था. और क्या ऑर्गेनाइज क्या ऑर्गेनाइज करके रखा था.
Missus Cecily Pearly Alex. I am from Kochi. I am from Kochi, Ernakulam, and uh, uh, I am here representing Athletic Federation of India for as P D for this conduct, um, con- for the smooth conduct of how how they are organizing to check. And uh, finally, I can give a good opinion that uh, it has well organized and um, before Uh, during the year twenty twenty-two, I was in the um, Dhaka Marathon. I can say that uh, it is one of the competition like that, well organized by Aryans, the um, event management, and uh, Vasai Virar Municipal Corporation has organized a
How you how you feel this uh, Vasai Virar Municipal Corporation Marathon now?
That's uh, in the India, I am uh, um, many, many times I used to go for the marathon in uh, and, um, in my place, that is like uh, Kochi Marathon and the Navy Kochi. Uh, there we have many marathon races.
Maybe marathon.
Are. Uh, I can say that uh, uh, better than that, uh, uh, this uh, event is very well organized and uh, conducted it very, very nice manner. I can say that.